मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी घडामोड महाराष्ट्रातून मित्रांनो, शिवसेना उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून सर्वात मोठी घडामोड महाराष्ट्रात होतंय. सर्वात मोठं लक्ष आगामी होऊ घातल्या बृहन्मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्रातील मिनी विधानसभा म्हटल्या जाणाऱ्या सगळ्याच 27 महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकीच्या अगोदर सर्वात मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्राच्या राजकारणात. मित्रांनो, काय घडतंय बघूया सविस्तर. दसरा मेळाव्याला होणार सर्वात मोठी राजकीय खेळी. नेमकी काय बातमी आहे आपल्या सर्वांसाठी, बघूया सविस्तर. मोठा पक्ष फुटीच्या उंबरट्यावरती सगळेच नेते आमदार मित्रांनो एका झटक्यात होणार गायब. बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचं राजकारण अस्थिर स्वरूपाचं आहे. कोणता राजकीय पक्ष कशा प्रकारे आपलं राजकारण पुढे नेईल हे आता कोणीच सांगू शकत नाही. विचारधारा बाजूला सारून बहुतांश राजकीय पक्ष सत्तेच्या जवळ जाताना आपण पाहतोय. यातूनच मित्रांनो, देशाच्या राजकारणाला हादरवणारा मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्रात घडतोय. उद्धव ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी फुटताना ते मोठमोठे भूकंप आपण पाहिले. महाराष्ट्रात पक्षाच्या पक्ष आणि चिन्हच्या चिन्ह एका जागेवरून दुसऱ्या जागेकडे घेऊन जाताना आपण पाहिले. याला साथ होती मित्रांनो निवडणूक आयोगाची आणि विधानसभा अध्यक्षांची. अशाच प्रकारे आता राजकीय गेम उलटणार आहे आणि हा राजकीय गेम थोडा साधा नव्हे तर बहुतांश आमदारांसह कॅबिनेट मंत्र्यांसह अतिशय मोठी घडामोड होणार आहे. त्या दृष्टीनं सध्या पावलं चालू आहेत. संजय राऊत यांनी कालच म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंची शिवसेना संपूर्णपणे भाजपात विलीन होते. त्यांच्यासोबत अतिशय शिंदेगटाचे जवळचे असणारे आमदार आणि मंत्री, संपूर्ण शिंदेगटातील जवळजवळ 27 ते 28 आमदार विलीन करून भाजपात घेण्याच्या तयारीमध्ये आहे. भाजपाने देखील तशा प्रकारची रणनीती अवलंबल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे भाजपा कधी काही करेल सांगता येत नाही. कित्येक दिवसांपासून शिंदेगटाचे बहुतांश मंत्री भाजपच्या अगदी जवळ पोहोचलेत, ते शिंदेना देखील माहीत नाही. मग जवळच्या मंत्र्यांना जवळ करून भाजपा नेमकं काय करू पाहते हे आपणाला सांगायला नवी नको.
कारण की केंद्राच्या राजकारणातून तशा प्रकारचे आदेश येणं, शिंदे गटाने सरकारची प्रतिमा मलिन करणं, देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्रीपद असताना कोणत्याही प्रकारची कार्यपद्धती न अवलंबणं, कोणत्याही प्रकारची कामं न करणं हे आता शिंदे गटाला अडचणीत आणू शकतंय. कालच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने भाजपचे शहापूरमधील जवळजवळ 8 बडे नेते फोडले आणि त्यांना प्रवेश दिला. हा ठाणे जिल्ह्यात मोठा प्रवेश शिंदेंनी भाजपला झटका दिला होता. अशाच प्रकारची नवीन राजकीय खेळी भाजप सध्या शिंदेच्या बाबतीत करू शकते. आगामी काळामध्ये एका मोठ्या नेत्याला जवळ करून राज्यातील सर्वात मोठं बंड करण्याच्या तयारीमध्ये एक मोठा नेता असून तो आपल्या जवळजवळ 27 आमदारांना घेऊन तो पक्ष देखील विलीन करण्याच्या तयारीमध्ये आहे, असं संजय राऊत यांनी कालच म्हटलं होतं. तशाच प्रकारच्या पडद्याच्या पाठीमागे मोठमोठ्या हालचाली भाजपा घडवून आणत आहे. कॅबिनेट मंत्र्यांसह बहुतांश किती आमदार जाणार हा आकडा जरी आता समजत नसला तरी येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर हे मोठे बंड करून सत्तेच्या बाहेर ढकलण्याच्या हालचाली सध्या चालू असल्याचं दिसतंय. यावरून मित्रांनो, भाजप आपल्या पक्षांना जवळ करते, काही दिवस वाढवते, मात्र त्यांनाच दगा देते हे पुन्हा एकदा स्पष्ट होतंय. तेव्हा अजित पवार यांच्यापासून सावध झाले आहेत. एकनाथ शिंदे देखील सध्या सावधीच्या भूमिकेमध्ये आहेत. मात्र भाजपा तशा प्रकारची कोणालाही या कानाचं त्या काना न राहू देता पक्ष फोडण्याचा भाजपचा विचार पहिल्यापासूनचा असतो आणि भाजपा ती करते. आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना अशीच फुटली तर आपल्याला नवल वाटायला नको, कारण की भाजपाने तशा प्रकारचं राजकारण सध्या पडद्याच्या मागून सुरू केलंय. फक्त देवाभाऊ आणि भाजपा अशा प्रकारची राजकीय खेळी पुढे आणण्यात भाजपा यशस्वी ठरली. त्यामुळे स्वबळावरती सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपा अजित पवारांसह एकनाथ शिंदेच्या शिवसेना फोडायला मागे पुढे पाहणार नाही. हीच या घडीची सर्वात मोठी महाराष्ट्रातील घडामोड तशी पाहायला मिळते. एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे भाजपचे नेते फोडले तसेच आता भाजपा शिंदेंना मोठा दगा देण्याच्या तयारीमध्ये असल्याची महत्त्वाची अपडेट पोहोचते.